ऐश्वर्या राय हिच्या गाडीला अपघात, व्हिडिओ व्हायरल, बेस्टची बस त्या कारला धडकली. बॉलिवूड अभिनेत्री ऐश्वर्या हिच्या कारला बेस्ट बसचा धक्का लागला. बुधवारी दुपारी ऐश्वर्याच्या जुहू येथील निवासस्थानाजवळ ही घटना घडली. या अपघातात कोणतीही दुखापत किंवा मोठे नुकसान झालं नाही. ऐश्वर्या रायच्या सिल्वर वेलफायर या गाडीला हा धक्का लागला. बसचा धक्का लागला तेव्हा गाडीत कोण होते या संदर्भातील माहिती अजून समोर आली नाही आणि याबाबत अधिकृत माहिती ऐश्वर्या राय बच्चन हिच्या टीमकडून देण्यात येणार आहे. दरम्यान या अपघातासंदर्भात व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे. या व्हिडिओ इंस्टाग्रामवरून शेअर करण्यात आला आहे. एका कारला बसने धडक दिल्याचं दिसून येते. ही कार ऐश्वर्या राय बच्चनची असल्याचा दावा केला जातो आहे. बेस्टची बस त्या कारला धडकली. धडक झाल्यानंतर कार घटनास्थळावरून निघाली. या अपघातात कारचं काहीच नुकसान झालं नाही. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या युजरच्या कमेंट समोर येते आहेत. एका युजरने लिहिलं आहे, बसमध्ये सगळे चांगले आहेत नाही का? आणखीन एका युजरने लिहिलंय, सर्वजण सुरक्षित आहेत का? आणखीन एकाने लिहिलंय की जया बच्चनची कार असती तर तिने बस चालकाला धडा शिकवला असता. Bureau report, S B N Marathi, Mumbai.